सुरुवातीलाच बातमी आहे कोकणाच्या राजकारणातून. नाईक यांनी आरोप सिद्ध करून दाखवा असं Nilesh Rane यांनी म्हटलंय. Vaibhav Naik यांनी राणे कुटुंबियांवर आरोप केलेत. यावर Nilesh Rane यांनी Vaibhav Naik यांनी आरोप सिद्ध करून दाखवा असं म्हटलंय. वैभव नाईकांचे आरोप राणेंनी झिडकारले. राजकोट किल्ल्यावरील संदर्भात हे आरोप करण्यात आले. तर मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळा उभारणीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप Vaibhav Naik यांनी केला. 2.5 कोटी पुतळ्यासाठी मंजूर केले होते, मात्र त्यातील फक्त 25 लाख जयदीप आपटेला दिले, बाकीचे काय झाले असा आरोप नाईक यांनी केला. मात्र त्यांच्या या आरोपांना Nilesh Rane यांनी प्रत्युत्तर दिलंय, पाहूयात.
सेनेचा कार्यक्रम असेल तर सेनाच खर्च करते, परंतु या ठिकाणी हे 5.5 कोटी रुपयेचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या भ्रष्टाचारातनं नारायणींच्या निवडणुकीमध्ये जे पैसे वाटप झाले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असून देत, सुशोभीकरण असून देत, ह्या नौसेनेच्या कामातनं पैसे असून देत किंवा जे रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झाले आहे त्याचंसुद्धा पुन्हा पुन्हा बिल काढून त्याच्यातनं पैसे असून देत आणि असा मोठा भ्रष्टाचार या झालेला आहे.
तू स्वतः पास घेऊन ते बघायला आलास, तेव्हा नाही वाटलं याच्यात भ्रष्टाचार झालाय? तिथे मस्त गुबगुबीत बसला होता ना खुर्चीवर, मग तेव्हा नाही वाटलं भ्रष्टाचार झालाय? तुझ्यावर आरोप झाले ना की तू पुतळ्याच्या त्या कोसळण्यामध्ये तुझा हात होता म्हणून तू हे बाहेर काढलंस. आम्ही उलटे आरोप करू शकतो की ते झाकण्यासाठी तू हे काढलंस. आणि जर पुरावा असेल तू जा निवडणूक आयोगाकडे, तिकडे तक्रार कर किंवा कोर्टात जा आणि एकदा जाहीर करून टाक की रत्नागिरी सिंधुदुर्गाची जनता ही पैसे घेऊन मतदान करते. एकदा तू असं जाहीर करून टाक.